Hello students, welcome back to Vandana's tutorial. आज हम करेंगे Class eight Marathi का चैप्टर नंबर टू Me Chitrakaar Kasa Jhalo, इसके क्वेश्चन आंसर्स जो कि है वर्कबुक के मराठी सुलभ भारती Workbook स्टैंडर्ड एट. इस वर्कबुक के हम क्वेश्चन आंसर्स करने वाले हैं चैप्टर नंबर टू के. सो फर्स्ट वन, पुढील उतार्यांच्या आधारे दिलेल्या सूचनानुसार कृती करा. लेखकाने त्याच्या खेड्याचे सांगितलेले विशेष सुसंस्कृत निसर्गरम्य. लेखकाच्या खेड्याचे सौंदर्य वाढवणारे घटक घनघाट घन दाट जंगल, हिरवी रान, निळे डोंगर, दुथडी भरून वाहणारी नदी. विधान पूर्ण करा. सगळ्यात मोठी अडचण किंवा धाक असा होता की चित्र काढायला ना मास्तरांना आवडायचे ना घरातल्यांना. कारण लिहा. पेन्सिल सांभाळून वापरावी लागायची, कारण पेन्सिल संपली तर दुसरी मिळणार नाही. नेक्स्ट, कृती दो, आकृती पूर्ण करा. चित्रकलेची पुढील साधने लेखकाजवळ नव्हती. पेन्सिल, रंग, ब्रश, कागद. निसर्गाची वैशिष्ट्ये. निसर्गातून आपले पालन पालनपोषण होते. निसर्ग आपल्याला नाना कला शिकवतो. चौकटी पूर्ण करा. लेखकाचे प्राथमिक शिक्षण झाले ते लहानशा खेड्यात. निसर्गात माणसाची उफाळून येणारी सर्जनशीलता. निसर्ग धुंडाळत राहण्याचे सापडण्याच्या वाटा, सर्जनाच्या वाटा. Then स्वमत लिहा. निसर्गच आपल्याला नाना कला शिकवतो या विधानाचा तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा. आपल्या अवतीभवती अफाट निसर्ग पसरलेला आहे. डोंगर, दर्या, झाडे झुडपे, नदी नाले, पक्षी या सर्वांमधील सौंदर्य आपल्याला डोळ्यांनी व मनात टिपता यायला हवे हवे. झाडांच्या वेगवेगळ्या आकारांमध्ये शिल्पे दडलेली आहेत. फुला फुलांचे नवनवे रंग आपल्याला चित्रकलेचे धडे देतात. पक्ष्यांच्या किलबिली मधून व झऱ्याच्या वाहण्यामधून संगीत कला शिकता येते. मोराच्या नृत्यामधून नृत्यकला उमजते. लेख लेखत्या तारांगणामधून तेजांची ओळख होते. डोंगरांकडून आपण अढळपणा शिकावा. वेगवेगळ्या प्रहरामधल्या निसर्ग बदलातून अनेक भाव भाव भावनांचा संगम प्रत्ययास येतो. प्रत्येक पावलावर निसर्ग काही ना काही कला आपल्या मनात रुजवत जातो.
आकृती पूर्ण करा. नदीच्या काठावर खडकाची वैशिष्ट्ये: गुळगुळीत, सपाट झालेले, लांब रुंद पसरलेले. रंग सांगा. काटेसावरीचा लाल भडक, शेंद्रीचा भगवा. नेक्स्ट. एका शब्दात उत्तरे लिहा. बांबूच्या कोवळ्या काडीपासून तयार व्हायचा ब्रश, चित्र काढण्यासाठी वापरला जाणारा कागद दगड, करपवून टाकणाऱ्या उन्हाचा महिना वैशाख. नेक्स्ट. योग्य जोडा लावा. पिवळा दगडांपासून, जांभळा काटेसावरीच्या फुलातील पराग कणापासून परागकणापासून दिसवण, भगवा शेंदुरी झाडाच्या बियापासून, हिरवा झाडाच्या पानापासून. काय ते सांगा. लेखकाच्या कॅनव्हास पाण्याच्या प्रवाहामुळे गुळगुळीत रपाट झालेले लांबरुंद काठल गतेचे खडक. नेक्स्ट. वैशाखातील मुलांचे उद्योग नदीच्या डोहात जाऊन पडणे आणि अंगात गारवा भरला की कागलगतये काठावर येऊन बसणे. ओघतक्ता तयार करा. दगडावरची चित्र रंगवणे. थोड्या दिवसांनी पाऊस यायचा, नदी वाहायला लागायची, चित्र नदीच्या पोटात गळप. नेक्स्ट. स्वमत. तुमच्या इच्छा तीव्र असतील तर साधनाशिवाय साधना करता येते. या विधानाचा तुम्हाला समज समजलेला अर्थ लिहा. प्रत्येकाच्या मनात काही ना काही इच्छा असतात. त्या पूर्ण करण्यासाठी प्रत्येकजण खूप प्रयत्न करतो. इच्छा पूर्ण करण्यासाठी जिद्द असणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी मनात एखादे ध्येय असले पाहिजे व त्याचा कायम ध्यास असायला हवा. इच्छा पूर्ण होत नाही म्हणून मध्येच प्रयत्न सोडून देणे हे चांगल्या मनाचे लक्षण नाही. कधी कधी इच्छापूर्तीची साधने मिळाली नाही अशी तक्रार ऐकू येते, पण इच्छा तीव्र असतील तर साधनाशिवाय ती पूर्ण करण्याची जिद्द हवी. खरी साधना जो करतो त्याला साधनाशिवाय इच्छेचे फळ मिळते. म्हणजेच इच्छा पूर्ण करण्यासाठी साधनाशिवाय साधना करता येते. नेक्स्ट. पुढील उतार्याच्या आधारे दिलेल्या सूचनानुसार कृती करा. आकृती पूर्ण करा. उतार्यात आलेले दोन मराठी महिन्याचा उल्लेख श्रावण आणि चैत्र. उतार्यात आलेली दोन झाडे बकुळ अँड नांदरुकी. चाकुटी पूर्ण करा. गावात भरणारा बाजार आठवडी बाजार.
आथते कपडे विकणारा महादू, महादू या प्राण्यावर माल लादायच्या घोड्यावर. थोर शास्त्रज्ञाचे नाव आर्किमिडीज. Then उतारा क्रमांक तीन, शब्दजाल पूर्ण करा. मातीची वैशिष्ट्ये लाल भडक, मऊशार, लोण्यासारखी. मूर्ती बनवण्याचे उद्योग या ठिकाणी गोठ्याच्या मागच्या बाजूला, मंदिराजवळच्या बकुळीच्या झाडाखाली. काय ते सांगा. मूर्तीला तडे जाऊ नयेत यासाठी लेखकांना सापडलेला उपाय गाईचे शेण लावून त्यावर घोड्याच्या लीद लावणे. एका शब्दात शब्दात उत्तरे लिहा. लाल भडक मातीतून तयार केल्या जायच्या मूर्ती. ओला असताना जसे असते तसे वाळल्यावरही असते शेण. घोड्याच्या शेणाला म्हणतात लीद. आर्किमिडीजने न्हाणी घरात उच्चारलेला शब्द सुरेखा. उत्तर लिहा. लेखकांनी पाठात कलेसंबंधी वर्णिलेले दोन शब्द चित्रकला, मूर्तिकला, that is शिल्पकला. तुमच्या प्रत्येकात आर्किमिडीज दडलेला आहेत, त्याला जागता ठेवा. या विधानाचा तुम्हाला समजलेला विचार स्पष्ट करा. आर्किमिडीज हे एक थोर शास्त्रज्ञ होते. लहानपणापासून ते चौकस होते. प्रत्येक लहान लहान गोष्टीचे त्यांना कुतूहल होते. प्रत्येक गोष्ट जाणून घ्यावी असा त्याचा ध्यास होता. प्रत्येक घटनेमागचे तत्व काय असावे याचा शोध ते चौकस बुद्धीने जाणून घेत खूप कष्ट करीत. त्याचे कुतूहल कायम जागृत होते. या त्याच्या गुणामुळे त्यांनी नवनवीन शोध लावले. म्हणून लेखक म्हणतात की प्रत्येकामध्ये जाणून घेण्याचे कुतूहल असते, म्हणजेच प्रत्येकात आर्किमिडीज लपलेला आहे. जाणून घेण्याची वृत्ती सतत जागृत ठेवली तर प्रत्येक जण संशोधक होऊ शकतो. पुढील कृती करा. वाक्य, मी माध्यमिक शाळेत असताना आर्किमिडीज शास्त्रज्ञाचा धडा वाचवला. उद्देश मी विधेय वाचला. उद्देश विस्तार माध्यमिक शाळेत असताना. विधेय विस्तार आर्किमिडीज शास्त्रज्ञान घडा आर्किमिडीज शास्त्रज्ञाचा धडा वाचला. वर दिलेल्या चारही प्रकारातील वाक्याचे नमुने तयार करा. विधानार्थी वाक्य मी रोज शाळेत जातो. प्रश्नार्थी वाक्य तुझ्या शाळेचे नाव काय आहे? उद्गारार्थी वाक्य शाबाश, खूप चांगले गुण मिळाले तुला. आज्ञार्थी वाक्य तू पुस्तक वाच.
नेक्स्ट, पुढे दिलेल्या शब्दातून नामे व विशेषण ओळखून त्याचे योग्य जोड्या लावा. नामे डोंगर, राने, सावली. विशेषण हिरवी, निळे, दाट. जोड्या लावा. हिरवी रान, निळे डोंगर, दाट सावली. Then शब्द संपत्ती, समानार्थी शब्द लिहा. जंगल, वन, रान, खडक, दगड, झाड, वृक्ष, मंदिर, देऊळ. विरुद्धार्थी शब्द लिहा. फायदा, तोटा, उजाडणे, मावळणे, जास्त, कमी, सावली, ऊन. Then लिंग ओळखा. जंगल नपुसकलिंग, निसर्ग पुल्लिंग, पाटी स्त्रीलिंग, खेडे नपुसकलिंग. नेक्स्ट, लिंग बदला. गाय, बैल, घोडा, घोडी. Then वचन बदला. महिना, महिने, ढलपिया, ढळपी, तळा, तळे, तळा, गाय, गाई, वाटा, वाट, पेन्सिल, पेन्सिली, चित्र, चित्रे, डोंगर, डोंगर. Then शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. चित्र काढणारा चित्रकार, मूर्ती बनवणारा मूर्तिकार. Then रंगाच्या छटा लिहा. लाल, लाल भडक, पिवळा, पिवळा जर्द, हिरवा, हिरवा गार, पांढरा, पांढरा शुभ्र. जसा गाईचा गोठा तसे घोड्याचा तबेला, कोंबडीचे खुराडे. एका शब्दाचे भिन्न अर्थ लिहा. आवाज, नाद, छंद. तक्ता पूर्ण करा. मराठी महिने चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन. Then लेखन लेखन नियमानुसार लेखन, करेक्ट स्पेलिंग. तो this one is the correct here, बकुळी, Murthy and Anand. Then विराम चिन्ह ओळखा. फर्स्ट वन is पूर्ण विराम, then स्वल्प विराम, प्रश्नचिन्ह, उद्गार चिन्ह. Then next, वाक्यप्रचार व अर्थ यांच्या जोड्या लावा. हिरमोड होणे, नाराज होणे, गडप होणे, नाहीसे होणे, दंग होणे, मग्न होणे, धाक असणे, वचक असणे, पालन पोषण करणे, संगोपन करणे. तो बच्चों, इसी के साथ में हमने चैप्टर टू के क्वेश्चन आंसर्स फिनिश किए. अब नेक्स्ट वीडियो में हम करेंगे पोएम थ्री के क्वेश्चन आंसर्स. तब तक take care and keep watching Vandana's tutorial. मिलते हैं नेक्स्ट वीडियो में.